आपण ज्या गोष्टीची वाट पाहत होतो तेच आपल्यासमोर या ठिकाणी आलेलं आहे. पहा, आपल्या महाराष्ट्र पोलिसाची भरती लवकरच सुरू होणार आहे. पहा, 10,000 पोलिसांची भरती होणार आहे. आता 10,000 या ठिकाणी पदं सांगितले तर बघा थोडेफार इकडं जास्त कमी जास्त होऊ शकतात, 10,500 निघू शकतात किंवा 9,500 निघू शकतात, असे या ठिकाणी भरती निघणार आहे. जे कागदपत्र आपले अपूर्ण आहेत पहा ते कागदपत्र पूर्ण करून ठेवायचे आहेत, सगळं व्यवस्थित करायचं. बघा, मुंबई वगळता राज्यभरामध्ये एकाच वेळी लेखी परीक्षा असणार आहे. बघा, मुंबई सोडून बाकीच्या जिल्ह्यामध्ये जे काय असतील बघा पेपर ते एकाच दिवशी होतील, परंतु मुंबई सोडून बघा या ठिकाणी सगळं या ठिकाणी वेगळं असणार आहे. म्हणजे मुंबईचा पेपर आपल्याला माहिती थोडा लेट होत असतो. गृह विभागाकडे हा जो काही प्रस्ताव आहे बघा हा करण्यात आला आहे. बघा, आता सप्टेंबरमध्ये पोलीस भरती चालू होणार आहे आणि यामध्ये फॉर्म कधी येणार तर ऑगस्टमध्येच या ठिकाणी आपले फॉर्म येऊन जातील. तर मित्रांनो या ठिकाणी पहा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या SMB Preparation या यूट्यूब चॅनलची आपण टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली बघा, त्या टेलिग्राम चॅनल तुम्ही नक्की जॉईन करा. त्या ठिकाणी दररोज तुम्हाला PDF मिळणार आणि जे प्रश्न रिपीटेड झालेले आहेत पहा ते प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील आणि चालू घडामोडी सुद्धा आपण त्या ठिकाणी टाकत असतो, त्यामुळे लगेच खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे त्यावर क्लिक करून ठेवा. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर आपल्याला माहिती आहे आता ऑगस्टमध्ये ॲड येण्याची शक्यता दाट झाली पहा. सप्टेंबरपासून या ठिकाणी आपले ग्राउंडसुद्धा या ठिकाणी चालू होणार आहेत पहा. गृह विभागाने 2024 व डिसेंबर 2025 पर्यंत पोलिसांची रिक्त पदे भरण्यास मान्यता दिली, पण सध्या जो काही कडक उन्हाळा होता तो जूनमध्ये सुरू होणारा पावसाळा यामुळे पोलीस भरतीची मैदानी चाचणी आता गणपतीनंतर म्हणजे साधारण 15 सप्टेंबरपासून चालू होईल अशी माहिती राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक आणि प्रशिक्षक व खास पथके यांनी बघा या ठिकाणी सूत्रांनी सांगितलेली पहा. रिक्त होणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांची एकूण 10,000 पदांची भरती यावेळी होणार आहे पहा. आणि आगामी 10,000 पोलीस भरतीसाठी या ठिकाणी तुम्ही सज्ज आहात का नाही हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर आता पाऊस चालू झालेला आहे आणि या पदामध्ये कमी जास्त पण होऊ शकते. काही काही ठिकाणी बघा 10,000 पेक्षा जास्त ज्या ठिकाणी भरती निघणार आहे त्यामुळे आपल्याला या ठिकाणी तयार राहायचं आहे पहा. आणि एका पदासाठी बघा एकच फॉर्म आपला असणार आहे, ज्यांचा जो इव्हेंट कच्चा आहे बघा त्यावर आपल्याला फोकस करायचं आहे पहा. आता जे काय आपलं गोळा जात नसेल बघा, अनेक विद्यार्थ्यांचा पेपर बिपर सगळे गोळ्यामुळे ते बाद होतात, ग्राउंडलाच पेपरलाच क्वालिफाय होत नाहीत. त्यांनी काय करायचं आहे बघा, डबल वार व्यवस्थित मारायचे, डिप्स काढायचे आहेत, व्यवस्थित आहार घ्यायचे बघा, थोडे पैसे पण खर्च करा आपल्या डाएटला, जेणेकरून बघा आपला या ठिकाणी शरीर पण या ठिकाणी मजबूत होईल, बरोबर आहे की नाही. मस्त डबल बार मारा, गोळ्याची प्रॅक्टिस करा, गोळे जबरदस्त फेकायचे, 100 गोळे फेकत झाला बघा, म्हणजे एक खटी नका फेकू, परंतु जर आपल्याला जसं सहन होईल तसं बघा जास्तीत जास्त गोळे फेकले की मग आपली एकच टेक्निक येऊन जाते आणि त्याच टेक्निकने आपला गोळा इंच इंच पुढे वाढून आपल्या स्वप्नापर्यंत आपल्याला हा गोळा 100% घेऊन जाईल असा या ठिकाणी विचार करा. आपण आपल्या चॅनलवर गोळ्याची ट्रिकसुद्धा सांगणार आहे, त्यामुळे चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनसुद्धा नक्कीच ऑन करा. ज्यांच्याकडं पोलीस भरतीसाठी पुस्तकं नसतील बघा तर जे काही पुस्तकाची लिंक आहेत बघा त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकलेले आहे बघा, हे पुस्तकं तुम्ही नक्की घ्या मित्रांनो. कमीत कमी यांच्या किमती तरी पहा, त्यावर क्लिक करा, त्यांची सॅम्पल पेजेस तरी पहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा पुस्तकाच्या लिंक आहेत फ्लिपकार्टच्या, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की चेक करून घ्या. तर बघा मित्रांनो, जे काही पोलीस भरतीचा आपला अपडेट आलेले बघा, आता बघा आपले जवळचे मित्र या ठिकाणी झालेले आहेत, आपल्याला सुद्धा काहीतरी करून दाखवायचं, हा चान्स आपल्याला गमवायचा नाही. पहा अशा भरत्या कित्येक येतील, परंतु आपली जागा बघा एक आपली फिक्स करून ठेवायची आणि आपल्याला भरती व्हायचं आहे. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर सगळ्यांनी व्यवस्थित तयारी करायची आहे आणि अभ्यासाला लागायचं. बघा अभ्यास आणि ग्राउंड दोन्ही महत्त्वाचे आहे. ग्राउंडमध्ये बघा या ठिकाणी आपल्याला जो गोळा जात नसेल किंवा जे आपले 1600चं स्प्रिंट बसत नसेल तर व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी प्रॅक्टिस करायची. बघा मेन म्हणजे डाएट आणि आपली नियमित म्हणजे जे काही अभ्यास आणि सराव आहे बघा हे नियमित असलं पाहिजे. म्हणजे आपलं जे काही बघा सातत्य नसेल तर काही उपयोग होणार नाही. त्यामुळे आत्तापासून बघा आपल्याला या ठिकाणी थोडं या ठिकाणी शेपूट हाती लागलेलं आहे बघा प्राण्याचं. आता आपल्याला पूर्ण शिकार करायची आहे. आपल्या हातामध्ये शेपूट आल्यानंतर आपण अख्खा प्राणी ओढून काढू. फक्त तुम्ही या ठिकाणी आता हार मानू नका. लवकरात लवकर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला सगळं करायचं. बघा पुस्तकाचे लिंक दिलेले आहेत. आणि मित्रांनो पोलीस भरती 2025 साठी लागणारं 10,000 प्रश्नाचे PDF आणि एका वर्षाच्या चालू घडामोडी आपल्याला PDF स्वरूपामध्ये मिळणार आहेत. आपल्याला काय करायचं, हा जो काही नंबर आहे आपला 8275558283 या फोनपे नंबरला 149 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आहेत. आणि लगेच तुम्हाला मित्रांनो या व्हॉट्सअपला याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि लगेच तुम्हाला या PDF सर्व मिळून जाणार आहेत. मित्रांनो लवकरात लवकर PDF घ्या मित्रांनो, कारण की आता आपल्याकडे वेळ आहे. पहा एवढ्या 2-3 महिन्याचा जो काही कालावधी आहे याच्यामध्ये आपल्याला चांगलं या ठिकाणी जर आपण प्रॉपर स्टडी केला तर 100% आपल्या अंगावर वर्दी मिळणार आहे बघा. त्यामुळं आत्तापासूनच आपल्याला अभ्यासाला लागायचं आहे मित्रांनो. तुम्ही पेपर चालू झाल्यावर PDF घेताल परंतु त्याचा काही फायदा होणार नाही. तुम्ही जर आत्ता या ठिकाणी PDF घेतले आणि चांगला अभ्यास केला 100% रिझल्ट मित्रांनो आपल्याला मिळणार आहे पहा, कारण की प्रॉपर स्टडी प्लॅन केला आपण तर 100% रिझल्ट आहे पहा. त्यामुळे 149 रुपये काहीच नाहीत. लवकरात लवकर फोनपे किंवा गुगल पे करा आणि लगेच व्हॉट्सअपला मेसेज करा. 149 रुपयामध्ये ह्या सगळ्या PDF मी तुम्हाला देऊन टाकेल. सोबत त्याच्यामध्ये गणित बुद्धिमत्तेचे सुद्धा आपल्याकडे नोट्स आहेत, ह्या सगळ्या नोट्स तुम्हाला मी या ठिकाणी देऊन टाकेल.